नमस्कार मित्रांनो, GK MARATHI यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इतिहासातील महान समाजसुधारकांबद्दल माहिती घेणार आहोत, ज्यांनी समाजातील अंधश्रद्धा, जातीभेद, स्त्री अन्याय आणि अन्यायकारक प्रथा यांच्याविरुद्ध आवाज उठवला. या व्हिडिओमध्ये एम हा video M P S, U P S, तलाठी भरती, पोलीस भरती, सरळ सेवा तसेच विद्यार्थ्यांना खूप महत्त्वाचा ठरणार आहे. स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला पॉईंट आहे, म्हणजेच पहिला समाजसुधारक आहे राजा राममोहन रॉय. हे आधुनिक भारताचे जनक म्हणून ओळखले जाते. त्यांनी ब्राह्म समाजाची स्थापना केली आणि सती प्रथा बंद करणे, स्त्री शिक्षण आणि धार्मिक सुधारणासाठी महत्त्वपूर्ण कार्य केले. त्यांना मुघल सम्राट अकबर ने राजा ही पदवी दिली होती. त्यांचा जन्म आणि शिक्षण. जन्म बावीस मे प बावीस मे सतराशे बहात्तर पश्चिम बंगालमधील हुगळी जिल्ह्यात. आणि त्यांचं शिक्षण अरबी, पार्शियन भाषासह इस्लाम, सुफी पंथ यांचा अभ्यास केला. त्यांना अनेक भाषांचे ज्ञान होते. सामाजिक आणि धार्मिक कार्य. ब्राह्म समाज. अठराशे अठ्ठावीसमध्ये ब्राह्म समाजाची स्थापना राजा राममोहन राय यांनी केली, जी एक महत्त्वपूर्ण सामाजिक धार्मिक सुधारणा चळवळ होती. सतीप्रथाविरुद्ध सतीप्रथे प्रथेसारख्या अंधश्रद्धा व कुथांविरुद्ध त्यांनी जोरदार लढा दिला आणि ती बंद करण्यात त्यांचे मोठे योगदान होते. स्त्री शिक्षणासाठी त्यांनी समर्थन शिक्षणाचे समर्थन केले. आधुनिक विचार कसे होते त्यांचे? आधुनिक विचारांचा प्रसार आणि सामाजिक सुधारण्यासाठी त्यांनी वृत्तपत्र व माध्यमाचा वापर केला. त्यांचे योगदान कशा कशासाठी होते? त्यांना भारतीय पुनर्जागरणाचे जनक आणि आधुनिक भारताचे जनक म्हटले जाते. त्यांनी समाजातील वाईट रूढी आणि अंधश्रद्धा दूर करण्यासाठी कार्य केले आहे. त्यांचे कार्य भारताच्या आधुनिकीकरण प्रक्रियेची सुरुवात मानली जाते. थोडक्यात, राजा राममोहन राय हे एक दूरदर्शी समाजसुधारक होते, ज्यांनी भारताच्या सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक जडणघडणीत मोलाची भूमिका बजावली होती.
आपला दुसरा समाजसुधारक आहे महात्मा फुले. महात्मा फुले यांचं संपूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले होतं. त्यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस साली झाला होता. महात्मा फुले नावाने लोकप्रिय होते. हे महाराष्ट्रातील एक सामाजिक कार्यकर्ते, विचारवंत, जातीविरुद्ध समाजसुधारक आणि लेखक होते. सामाजिक प्रबोधन, अस्पृश्यता व जाती व्यवस्थेचे निर्मूलन आणि स्त्रियांना व मागास जातींना लोकांना शिक्षण देण्याचे
कार्य केले होते.
महात्मा फुले आणि त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले हे दोघे भारतातील स्त्री शिक्षणाचे प्रणेते आहेत. महात्मा ज्योतिबा फुले यांनी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यात तात्यासाहेब भिडे यांच्या भिडे भिडेवाडा येथे मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. खालच्या समजल्या जाणाऱ्या जातीमधील लोकांना समान हक्क मिळवून देण्यासाठी त्यांनी आपल्या अनुयायांसह सत्यशोधक समाजाची स्थापना केली. शोषित वर्गाच्या उत्थानासाठी कार्य करणाऱ्या या संघटनेचे भाग सर्व धर्म आणि जातीचे लोक बनू शकत होते.
महाराष्ट्रातील सामाजिक सुधारणा चळवळीतील एक महत्त्वाची व्यक्ती म्हणून महात्मा फुले यांना ओळखले जाते. त्यांना अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये महाराष्ट्रीय सामाजिक कार्यकर्ते विठ्ठलरावजी कृष्णाजी खांडेकर यांनी समाज सन्माननीय महात्मा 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 ही पदवी प्रदान केली. महात्मा या शब्दाचा अर्थ आहे महान आत्मा म्हणजे पूज्य आत्मा. महाराष्ट्राला तीन प्रमुख समाजसुधारकांचा वैचारिक आरसा लाभला असल्यामुळे या राज्यास फुले, शाहू, आंबेडकरांचा महाराष्ट्र असे म्हणतात. शेतकऱ्यांचे आसूड हा महात्मा फुले यांचा प्रसिद्ध ग्रंथ होय. तत्कालीन समाजातील जातीभेद, अनिष्ट प्रथा तसेच समाजातील उच्चवर्णीयांची मक्तेदारी याविरुद्धची प्रतिक्रिया महात्मा ज्योतिबा फुले यांच्या साहित्यातून उमटली होती. त्या काळच्या समाजाला प्रबोधनाची व सामाजिक परिवर्तनाची वाट दाखवण्यासाठी त्यांनी लिहिलेले ग्रंथ हे मार्गदर्शक व प्रेरणादायी ठरले. समाधिष्ठित समाजाच्या निर्मितीमध्ये महात्मा फुले यांनी मोलाचे योगदान दिलेले आहे. त्यांच्या कार्याला प्रेरणादायी असल्याचे सर्वसामान्य सर्वसामान्य आहे. ब्राह्मणाचे कसब हा त्यांचा आणखी एक गाजलेला ग्रंथ होय. यात त्यांनी बहुजन विरोधी परंपरा, रूढी परंपरा यावर टीका केली. मानवी हक्कावर इसवी सन सतराशे एक्क्याण्णवमध्ये थॉमस पेन यांनी लिहिलेले पुस्तक त्यांच्या वाचनात आले. त्यांना प्रभाव त्यांच्या मनावर झाला. सामाजिक न्यायाबद्दल त्यांच्या मनात विचार येऊ लागले. त्यामुळे विषमता दूर करण्यासाठी स्त्री शिक्षण आणि मागासलेल्या जातीतील मुलामुलींचे शिक्षण यावर त्यांनी भर देण्याचे ठरवले. सामाजिक देश भेदभाव त्यामुळे कमी होईल असे त्यांचे निश्चित मत अनुमान होते. कोणताही धर्म ईश्वराने निर्माण केलेला नाही आणि चातुर्वर्ण्य व जातीभेद ही निर्मिती मानवाचीच आहे असे रोखठोकपणे बोलताना मात्र या विश्वाची निर्मिती करणारी कोणती तरी शक्ती आहे अशी त्यांची विचारसरणा होती. मानवाने गुणागोविंदाने राहावे असे त्यांचे मत होते. त्यांनी लिहिलेल्या शेतकऱ्यांचा आसूड या पुस्तकातून महाराष्ट्रीय शेतकऱ्यांची विचारदायक दुर्दशा आणि दारिद्र्याची वास्तवता विशद केली आहे. या पुस्तकाद्वारे विशाल दृष्टिकोनाचा क्रांतिकारक म्हणून ज्योतिरावांचे दर्शन होते. नीती हाच मानवी जीवनाचा आधार आहे असा विचार मांडणारे महात्मा ज्योतिबा फुले एक तत्वचिंतक व्यक्तिमत्व होते. महात्मा फुलेंनी सामाजिक प्रबोधन करण्यासाठी शेतकऱ्यांचा आसूड इत्यादी ग्रंथ लिहिला. मूलभूत मानवी हक्कांच्या आधारावरून विश्व कुटुंब कसे निर्माण होईल व त्याकरिता कशा प्रकार प्रकारचा वर्तक्रमण वैचारिक भूमिका स्वीकारली पाहिजे हे ज्योतिराव फुले यांना आपल्या सार्वजनिक सत्यधर्म संहितेत अनेक वचनांच्या आधारे मांडले आहे. त्यातील काही महत्त्वाची वचने लिहिली आहेत. मित्रांनो, आपला तिसरा पॉईंट आहे सावित्री
फुले. सावित्री तीन जानेवारी अठराशे एकतीस साली झाला आहे. या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या.
समाजसुधारक आणि कवयित्री होत्या, ज्यांचा ज्यांनी पत्नी ज्योतिराव फुले यांच्यासोबत स्त्री शिक्षणासाठी आणि सामाजिक सुधारणासाठी मोठे कार्य केले. त्यांनी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पहिली मुलींची शाळा सुरू केली. विधवा
पुनर्विवाह, केशोपनविरोधी चळवळीत भाग घेतला आणि मराठी साहित्यातही मोलाची भर घातली. त्यामुळे त्यांना आधुनिक भारतातील पहिल्या महिला शिक्षिका असे म्हटले जाते आणि स्त्रीवादी चळवळीचे प्रणेते म्हणून ओळखले जाते. त्यांचे जीवन आणि कार्य. जन्म आणि शिक्षण. तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे जन्म. महात्मा ज्योतिबा फुले यांनी त्यांना शिक्षण दिले. शिक्षण क्षेत्रातील त्यांचे योगदान. अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये महात्मा फुले या त्यांच्यासोबत पुण्यातील भिडेवाड्यातील पहिली महिला महिलींची शाळा सुरू केली. भारतातील पहिल्या महिला शिक्षिका, मुख्याध्यापिका आणि अभ्यासक्रम तयार करणाऱ्या महिला शिक्षणतज्ज्ञ ठरल्या. शाळांमध्ये शारीरिक शिक्षणाचा समावेश केला. त्यांचे सामाजिक सुधारणाचे आणि कार्य. जातीभेद आणि लिंगभेदावर आधारित अन्याय दूर करण्यासाठी काम केले. विधवांच्या केशोपन प्रथेविरुद्ध आवाज उठवला आणि न्हव्यांचा संप ओढून घडवून आणला. सत्यशोधक समाजाच्या या कार्यात सक्रिय सहभाग घेतला. साहित्यिक योगदान. काव्य फुले, बावन कशी, सुबोध, रत्नाकर यांच्यासारखे काव्यसंग्रह लिहिले. त्यांनी कविता समाजसुधारणेचा संदेश देणारी होत्या. त्यांचे महत्त्व. सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणातून स्त्रियां स्त्रियांचे सक्षमीकरण केले आणि भारतातील सामाजिक क्रांतीत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांचे कार्य आजही प्रेरणादायी आहे आणि क्रांतीज्योती म्हणून गौरव ओळखलेही जाते. मित्रांनो, आपला चौथा पॉईंट आहे ईश्वरचंद्र विद्यासागर. ईश्वरचंद्र विद्यासागर यांचा जन्म सव्वीस सप्टेंबर अठराशे वीस साली झाला. त्यांचे लहानपणाचे नाव ईश्वरचंद्र बंदोपाध्याय होते. हे एक ब्रिटिश भारतीय बंगाल पुनर्जागरणाच्या या प्रमुख व्यक्तिमत्वाचे होते. ईश्वरचंद्र विद्यासागर हे बंगाल पुनरुत्थानाचे एक आधारस्तंभ म्हणून होते, ज्यांनी अठराशे याच्या सुरुवातीला राममोहन राय यांनी सुरू केलेल्या सामाजिक सुधारणाची चळवळ चालू ठेवली होती. विद्यासागर एक प्रसिद्ध लेखक, बौद्धिक आणि मानवतेच्या सर्व कट्टर समर्थकांपेक्षा श्रेष्ठ होते. त्यांचे एक भव्य व्यक्तिमत्व होते. ब्रिटिश अधिकाऱ्यांकडून त्यांचा आदर केला जात होता. त्यांचे पुस्तक बार्नो परिचय अद्याप बंगाली वर्णमाला शिकण्यासाठी प्रारंभिक मजकूर म्हणून वापरला जात होता. विद्यासागर ज्ञान असलेल्या त्यांना देण्यात आले. ते महिलांच्या शिक्षणाचे समर्थक असे. त्यामुळे त्यांचे बऱ्याच ठिकाणी बालिकांसाठी विद विद्यालयाची स्थापना केली होती. सु त्यांचे सुरुवातीचे जीवन. ईश्वरचंद्र विद्यासागर यांचा जन्म बंगालमधील मिदनापूर जिल्ह्यात सव्वीस सप्टेंबर अठराशे वीस रोजी झाला होता. त्यांचे वडील ठाकूरदास बंडोपाध्याय आणि माता भगवत देवी अतिशय धार्मिक व्यक्ती होती. कुटुंबाची आर्थिक स्थिती चांगली नव्हती, म्हणून मूलभूत संसाधनाच्या कमतरतेमुळे ईश्वरचंद्र यांना आपले बालपणचे खर्च करावे लागले. या सर्व गोष्टीबरोबर ईश्वरचंद्र हे एक हुशार मनातील एक हट्टी मुलगा होता आणि त्यांच्या अभ्यासात लक्ष वेधले.
ते शैक्षणिक जीवनात खूप हुशार होते. त्यांचे पुस्तकं बेतल पंचवीस अठराशे सत्तेचाळीस, बंगालाहार इतिहास, जीवनबंदिक, बोधदायी उपमल्लिका, कोठामाला असे त्यांचेही पुस्तकं होते. मित्रांनो, आपला पाचवा पॉईंट आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय न्यायशास्त्र, अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी, समाजसुधारक आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार होते. त्यांचे संपूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर हे होते, ज्यांनी दलित बौद्ध चळवळीला प्रेरणा दिली, महिला व कामगारांच्या हक्कासाठी लढा दिला आणि भारताचा सामाजिक राजकीय जीवनात अमूल्य योगदान दिले. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला आणि सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी त्यांचे महापरिनिर्वाण झाले. त्यांचे प्रमुख कार्य आणि
संविधान निर्मिती.
होते. भारतीय संविधानाचा मसुदा करण्याचे समितीचे अध्यक्ष होते आणि त्यांना भारतीय संविधान जनक म्हटले जाते. त्यांनी कोणती समाज सुधारणा केली? अस्पृश्यतेसाठी लढा दिला, दलित समाजाचा हक्क मिळवून दिला आणि महिला कामगारांच्या हक्कासाठी कार्य केले. त्यांचे शिक्षण अत्यंत प्र प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेतले आणि शिक्षणतज्ज्ञ म्हणूनही कार्य केले. त्यांनी मुंबई विद्यापीठ, कोलंबिया विद्यापीठ न्यूयॉर्कमध्ये आणि लंडन लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून शिक्षण घेतले. त्यांचा बौद्ध धर्म, दलित बौद्ध चळवळीला त्यांनी प्रेरणा दिली आणि धर्मांतर करून बौद्ध धर्माचा स्वीकार केला. त्यांचा आर्थिक विचार काय होता? भारतीय अर्थव्यवस्थेला स्वीकार विकासासाठी महत्त्वपूर्ण विचार मांडले. त्यांचा जीवन आणि वारसा. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवमध्ये मऊ प्रदेशमध्ये झाला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे कार्य आजही देशातील वंचित घटना प्रेरणा देत आणि त्यांचे विचार भारताच्या प्रगतीसाठी
महत्त्वाचे ठरले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मला बौद्ध धर्म आवडतो कारण जी तत्त्वे इतर कोणत्याही धर्मात सापडत नाहीत ती मला फक्त बौद्ध धर्मात सापडतात. बौद्ध धर्म मला प्रज्ञा शिकवतो, तो मला अंधश्रद्धा आणि अद्भुत शिकवत नाही. तो मला.
मित्रांनो, आपला सहावा पॉईंट आहे स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट साली झाला. हे एक थोर भारतीय संन्यासी, तत्वज्ञ आणि रामकृष्ण परमहंस यांचे शिष्य होते. त्यांनी पाश्चात्य जगाला वेदांत आणि योगाच्या भारतीय दर्शनाची ओळख करून दिली. विशेषतः शिकागो येथील इतिहासातील भाषा भाषणानंतर ते जगप्रसिद्ध झाले आणि त्यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली. त्यांचे जीवन तरुणांसाठी प्रेरणास्थान होते, जेथे त्यांनी ज्ञान, भक्ती, कर्म आणि राजयोग या मार्गांनी आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग दाखवला. स्वामी विवेकानंद हे एक महान भारतीय योगी आणि तत्वज्ञ होते, ज्यांनी हिंदू धर्माला राजकीय स्तरावर ओळख मिळवून दिली आणि आणि भारताच्या राष्ट्रवादाला प्रेरणा दिली. त्यांनी रामकृष्ण मठ आणि रामकृष्ण मिशनची स्थापना केली, ज्यांचा उद्देश गरीब आणि गरजू सेवांना सेवा करणे होतो. आणि त्यांचे विचार उठा, जागे व्हा आणि ध्येय गाठेपर्यंत थांबू नका यासारखे संदेशाद्वारे तरुणांना प्रेरणा देत होते. त्यांचा जन्म नरेंद्रनाथ दत्त त्यांचं नाव बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट साली झाला. कार्य हिंदू धर्माचा प्रसार, भारतीय राष्ट्रवादाला चा चालना, शिकागोमधील विश्वधर्म परिषद प्रभावी भाषण केले. त्यांच्या संस्था रामकृष्ण मठ एकोणीसशे सत्याऐंशी आणि रामकृष्ण मिशनची स्थापना. शिकवण ज्ञान, भक्ती, कर्म, राणी, राजयोग, निस्वार्थ सेवा आणि आत्मजागृतीवर भर. त्यांचे प्रेरणादायी विचार उठा, जागे व्हा आणि ध्येय गाठेपर्यंत थांबू नका. दुसरा, आपल्या विचारांनीच आपण घडतो. तुम्ही जे विचार करता तेच तुम्ही बनता. तिसरा, एका वेळी एकच काम करा आणि ते करताना तुमचे सर्व लक्ष त्यावर केंद्रित करा. चौथा विचार आहे त्यांचा, म्हणजे त्यांचा प्रेरणादायक विचार होते, मनामध्ये भीती बाळगू नका, तरच तुम्ही अद्भुत काम करू शकाल. स्वामी विवेकानंद त्यांचे कार्य, त्यांनी भारताला आध्यात्मिक आणि सामाजिकदृष्ट्या जागृत केले, तसेच तरुणांमध्ये देशभक्तीची भावना जागृत केली. त्यांनी मानवता आणि करुणेच्या सेवेवर भर दिला, ज्यात गरिबांची आणि गरजूची सेवा करणे समाविष्ट आहे. थोडक्यात स्वामी विवेकानंद हे एक दूरदर्शी नेते होते, ज्यांनी आपले जीवन इतरांना प्रेरणा देण्यासाठी आणि भारताला एक नवीन दिशा देण्यासाठी केले आहे. आपला सातवा पॉईंट आहे गोपाळ गणेश आगरकर. गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म चौदा जुलै अठराशे छप्पन साली डेंभू या गावी झाला. हे महाराष्ट्रातील विचारवंत, समाजसुधारक, पत्रकार व शिक्षणतज्ज्ञ होते. आधुनिक महाराष्ट्राच्या इतिहासात सामाजिक जागृतीत आगरकरांचे योगदान मोलाचे आहे. त्यांनी समाज प्रबोधन करण्यासाठी सुधारक, केसरी व मराठा या वृत्तपत्रांचा आधार घेतला. सामाजिक समता, स्त्री पुरुष समानता आणि विज्ञाननिष्ठा ही त्यांची जीवनमूल्य होती. मुलींना सुद्धा शिक्षण मिळालं पाहिजे असा लेख त्यांनी सुधारक या वृत्तपत्रात लिहिला. बुद्धिप्रामाण्यवादाचे पुरस्कार करून महाराष्ट्रामध्ये समाज सुधारणा घडवून आणणे या विदेश उद्देशाने समाज सुधारणा करणाऱ्या समाजसुधारकांमध्ये गोपाळ गणेश आगरकर यांचा समावेश खूप मोलाचा आहे. महाराष्ट्रातील समाजसुधारकांच्या मांदियाळीतील कार्यकारी समाजसुधारक म्हणून आगरकर हे महत्त्वाचे ठरतात. आगरकरांचा जन्म सातारा जिल्ह्यातील टेंभू या खेड्यात झाला. घरच्या गरिबीमुळे शिक्षणाचा खर्च भागवण्यासाठी त्यांना अनेक मार्ग चोखाळावे लागले. कधी मामलेदार केसरीत उमेदवारी करून, कधी मधुकरी मागून तर कधी कंपाऊंडरचे काम करून त्यांनी आपले मॅट्रिकमधले शिक्षण पूर्ण केले. शिक्षणासाठी ते कराड, अकोला, रत्नागिरी येथे गेले. अठराशे पंच्याहत्तर साली ते मॅट्रिक झाले व महाविद्यालयीन शिक्षण घेण्यासाठी पुण्याला आले. पुण्यात त्यांनी डेक्कन कॉलेजला प्रवेश घेतला. वर्तमानपत्रात लिखाण करणे, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा यात भाग घेऊन बक्षीस जिंकली.
कारकीर्द. बागरकर आगरकर हे बाळ गंगाधर टिळकांनी सुरू केलेल्या केसरी वृत्तपत्राचे पहिले संपादक होते. पंधरा ऑक्टोबर अठराशे सत्याऐंशी साली केसरी वृत्तपत्राचे संपादकत्व सोडले. पुण्यात महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना लोकमान्य टिळक व आगरकर या दोघांच्या मनात स्वदेशीची प्रेरणा जागी झाली. दिनांक एक जानेवारी अठराशे ऐंशी रोजी विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. गोपाळ गणेश आगरकर यांनी अठराशे एक्क्याऐंशीमध्ये एम ए झाल्यावर चिपळूणकरांना जाऊन मिळाली. आगरकर व टिळक यांनी अठराशे एक्क्याऐंशीमध्ये इंग्रजीतून मराठा तर मराठीतून केसरी अशी दोन वृत्तपत्रे चालू केली. केसरीचे संपादकत्व आगरकरांनी स्वीकारले. पुढे लोकमान्य टिळक आगरकरांना त्यांनी चोवीस ऑक्टोबर अठराशे चौऱ्याऐंशीला डेक्कन एज्युकेशन सोसायटी स्थापना केली व अंतर्गत अठराशे पंच्याऐंशी साली फर्ग्युसन कॉलेजची स्थापना केली. आगरकर याच कॉलेजमध्ये शिकू लागले, त्यामुळे फर्ग्युसनचे प्राचार्यही झाले. अठराशे चौऱ्याऐंशी साली बाळगंगाधर टिळक, विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि आगरकरांनी पुण्यात डेक्कन एज्युकेशन सोसायटी स्थापन केली. अठराशे अठ्ठ्याऐंशी साली त्यांनी सुधारक हे वृत्तपत्र सुरू केले. गोपाळ गणेश आगरकर हे भौतिकता, ऐहिकता, बुद्धिमान प्रथा, व्यक्ती स्वातंत्र्य व आधुनिक तत्वाप्रमाणे मानव जीवनाच्या कराकरांनी समाज सुधारण्याचा पाठपुरावा करणे प्र समाज प्रबोधक होते. महाराष्ट्रातील समाज परिवर्तनाच्या प्रक्रियेला विवेकांच्या बुद्धीप्रमाणेच व व्यक्ती स्वातंत्र्याच्या अधिष्ठानी देऊन परिवर्तनाचे विज्ञाननिष्ठ तत्त्वज्ञान निर्माण करण्याचे श्रेय गोपाळराव आगरकरांना होते. सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीला गती या काळामध्ये प्राप्त करून देण्याचे काम गोपाळ गणेश आगरकर यांनी केले.